या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
306 असा आहे नकाशाला पहा ग, तुम्ही जर असेल तर ही जुनी येवला रस्ता वाट आहे ती वाडी वाट आत्ता म्हणते, पण तो येवला रस्ता आहे नकाशाला, तो का नाही झाला? आज तिथं जवळजवळ किती लोक आहे तिडून निघणार आहे, तो का नाही झाला? त्याची केलं काही चौकशी?
पुढे या ना. त्याचा आम्ही पाठपुरावा केला. त्याच्यानंतर पाठपुरावा मी पण खूप वेळेस गेलो, तर मग बऱ्याच वेळेस हा प्रश्न मांडला. मांडल्यावर विलक्षण झालो, त्या रस्त्याचं काम चालू होणार आहे. राहिला प्रश्न मांजरपाड्याचा. आमचे जे पूल आहे गोवी नदीवरचे, पावसाच्या अगोदर मांजरपाड्याच्याच पाण्याने बंधारे हे भरले गेले. राहिला मुद्दा विकासाचा. विकास हा गावात चालू आहे. विद्यार्थ्यांसाठी इतकं चांगलं वाचनालय चालू आहे इथं ग्रामपंचायतच्या पाठीमागाचे. राहिला प्रश्न दत्तवाडी रोडचा. दत्तवाडी रोड हा एकदा झालेला होता, तो आता उखाडला. परत त्या रस्त्याला मंजुरी घेऊन ते काम परत चालू होणार आहे. ते चालू का हा ते आता काय आम्ही कोणाच्या मध्ये बोलती नाही.
विज्ञान पंडित पुरस्कार विजेते. 2004 पासून साहेबाच्या प्रचाराला मीच होतो आणि आतापर्यंत मी साहेबबरोबरच आहे. राज्यामध्ये आम्हाला येवला सांगताना इतकी लाज वाटायची, येवल्याला कोणीच ओळखीत नव्हतं. परंतु मी मुंबईला, कर्नाटक, बेळगावला गेलो, फक्त येवला बोललो, लोक म्हणायचे भुजबळ साहेब. केलेला विकास हा राज्याला मान्य आहे. लोक जरी आज असं म्हणत असले, परंतु साहेबांनी मनापासून विकास केलेला आहे. काही लाखो कोटी रुपयाचा निधी आणला. आणि आज पहिली परिस्थिती मुखेडची अशी होती, पूल अजिबात नसल्यामुळं अक्षरशः माझी आई रोजाना जात असताना आम्हाला 12 मोऱ्यावरून 10-11 वाजता घरी येऊन स्वयंपाक करून जेवण करावं लागायचं. साहेबांनी प्रत्येक कमीत कमी 20 किलोमीटरच्या आसपास तालुक्यामध्ये प्रत्येक गावात काही ना काही विकास केलेला आहे. गावं मान्य करील. कोणत्याही गावात जा तुम्ही, आज ज्या गावात भुजबळांना काहीच केलं नाही असं एकही गाव नाही आहे, तेव्हा हा विकास आम्हाला मान्य आहे. आणि साहेब अजून एक 5 वर्ष जर राहिले तर खरोखर येवल्याचा कायापालट करतील. 12 हत्तीचं बळ ज्याच्या भुजात आहे असे भुजबळ साहेब अजूनही 10 वर्ष असावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि साहेब गेल्यानंतर रस्त्याची इतके हाल होणार आहे ते आज बोलण्यात मजा नाही.
का बरं भुजबळ?
भुजबळ साहेबांना आमच्या जे आता आमच्या ज्या जे बी समाजापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक बांधलंय आपलं मुक्तभूमी, तिथं आम्हाला भुजबळ साहेबाच्या अगोदर तिथं कुठल्याही प्रकारची काही सुविधा नव्हती. तिथं पाया पडायला आम्ही जायचो तर 13 ऑक्टोबरला तर कुठल्याच प्रकारची नव्हती, पण साहेबाच्या आशीर्वादानं आम्हाला आज सगळ्याच बांधवांना, पुरा महाराष्ट्रातल्या, पुरा देशातल्या लोकांना आम्हाला तिथे येऊन वंदन करायला आज आम्हाला स्थान निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं साहेबांच्या या मुद्द्याच्या मागे आम्ही आहेच आहे. त्याच्यामुळं साहेबांनी आमच्या समाजासाठी केलेलं आहे. आम्ही दलित समाज साहेबाच्या मागे राहणार.